नमस्कार मंडळी, ashtavinayak darshanाच्या तिसऱ्या भागात आज आपण मानाचा तिसरा गणपती असलेल्या पालीच्या श्री बल्लाळेश्वराचे दर्शन घेणार आहोत. तेव्हा संपूर्ण व्हिडिओ आवर्जून पहा. अष्टविनायकातील मानाचा तिसरा गणपती असलेला पालीचा श्री बल्लाळेश्वर हे देवस्थान कोकणातील रायगड जिल्ह्यामधील पाली गावामध्ये किल्ले सरसगडाच्या पायथ्याशी स्थित आहे. वाहनतळामध्ये आपले वाहन लावून या कमानीमधून आपला मंदिर परिसरामध्ये प्रवेश होतो. जाताना रस्त्याच्या दुतर्फा देवाच्या साहित्यांची दुकाने थाटलेली दिसतात. मुख्य मंदिराच्या अलीकडेच श्री धुंडी विनायकाचे मंदिर आहे. परंपरेनुसार प्रथम धुंडी विनायकाचे भाविक दर्शन घेतात. आतमध्ये धुंडी विनायकाची प्रसन्न चित्त मूर्ती आहे. आख्यायिकेनुसार त्रेतायुगामध्ये पाली गावामध्ये कल्याण नावाच्या वैश्याचे दुकान होते. त्यांना बल्लाळ नावाचा मुलगा होता. हा बल्लाळ गणेश पूजेत सदैव मग्न राहत असे. बल्लाळने गणेश भक्तीची गोडी त्याच्या मित्रांनाही लावली, परंतु त्याच्या मित्राच्या पालकांना हे आवडले नाही. त्यांनी बल्लाळच्या वडिलांकडे तक्रार केली. तक्रार केल्यानंतर बल्लाळच्या वडिलांचा राग अनावर झाला. त्यांनी बल्लाळ पूजत असलेली मूर्ती उखडून फेकली आणि बल्लाळला खूप मार दिला. त्याला त्याच परिस्थितीत सोडून शेटजी निघून गेले. काही तासाने बल्लाळ शुद्धीवर आला. त्याने गणेशाचा धावा केला. तो धावा ऐकून गणेशाने ब्राह्मण रूपात प्रकट होऊन त्याला बंधातून मुक्त केले आणि आशीर्वाद दिला. बल्लाळच्या इच्छेनुसार श्री विनायक येथेच एका शिळेमध्ये प्रकट झाले, ज्याला आपण बल्लाळेश्वराची मुख्य मूर्ती म्हणून पूजा करतो. बल्लाळ पूजत असलेली ही मूर्ती धुंडी विनायक म्हणून ओळखली जाते. आता आपण बल्लाळेश्वराचे दर्शन घेण्यासाठी पुढे निघतो. मंदिराची बांधणी भक्कम अशी काळ्या पाषाणात केली असून नाना फडणवीस यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला आहे. येथे हत्तींचे सुस्थितीतील दगडी शिल्प पाहायला मिळते. येथे भले मोठे दगडी चाक असून चुन्याच्या घाणाचे हे चाक असावे असे वाटते. मंदिराची भक्कम स्थितीतील बांधणी आणि शिल्पकला पाहून मन प्रसन्न होते. आता आपण सभामंडपामध्ये दर्शनासाठी प्रवेश करतो. सभामंडप लाकडी असून प्रशस्त आहे. सभामंडपावर झुंबर टांगले आहेत. आतमध्ये गर्भगृह असून तेथे श्री बल्लाळेश्वराची प्रसन्न चित्तमूर्ती स्थापित आहे.
मंदिराच्या शेजारीच पाण्याचे टाके असून त्यामध्ये मासे आणि कासव आहेत. दर्शन घेतल्यानंतर सरसगड किल्लाही आपल्याला पाहता येतो. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.